आपला माणूस, शिवनेरीचा शिलेदार, आतापर्यंत लोक असं आपल्याला म्हणायचे, लोक आता आपल्याला संघर्ष योद्धा म्हणतात, कसं पाहता?
नाही, खरं आहे, खूप संघर्ष झाला. एक महिना चप्पल पायामध्ये नव्हती आणि ह्या यातना जनतेला खूप व्याकुळ करून गेल्या की 42-43च्या टेम्परेचरमध्ये डांबरावर पाय ठेवायचा, खडीवर पाय ठेवायचा, मातीवर पाय ठेवायचा, काही ठिकाणी काचा, काही ठिकाणी फटाके जे आपण फोडले ते फोडलेल्या फटाक्याच्या काही निखारे, अशा सगळ्या गोष्टी मला इतक्या त्रासदायक होत्या, वेदनादायक होत्या. पण तो संकल्प जो सोडला होता तो तमाम मायबाप जनतेच्या स्वप्नासाठी. आणि साहेब, मला काय नाही मिळवायचं, शरद सोनवणेला यातलं काहीच मिळवायचं नाही. शरद सोनवणेला मिळवायचं जे छत्रपतींना मिळवायचं होतं. छत्रपतींना अवघा स्वराज्य मिळवायचा होता आणि मला सुद्धा या महाराष्ट्रातला हा जुन्नर मिळवायचा आहे. ही शिवभूमी आतापर्यंत पाहताय आपण की 75 वर्षामध्ये कोणी दखल सुद्धा घ्यायला तयार नाही की बाबा कमीत कमी यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्र निर्मितीचा हा सुवर्ण कलश आणलाय तर या तालुक्याला मंत्रिपद द्यावं, म्हणजे साधी दखल सुद्धा कोणी घेतली गेली नाही. याचा दुर्दैव आहे. म्हणून शिवभूमीला जर कोणी आतापर्यंत नजर अंदाज जर केला असेल, पण त्यांना नजरत आणायचं काम मात्र इथून पुढे शिवजन्मभूमीला आणायचं काम माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता करेल. किल्ले शिवनेरी असेल, शिवजन्मभूमी असेल, या दोन वाक्यावर मी ठळक अशा पद्धतीचं ब्रँडिंग केलेलं आहे आतापर्यंत राज्यामध्ये आणि ते ब्रँडिंग लोकांना कळलंय, ते पटलंय. आज घराघरामध्ये लोक अभिमानाने किल्ले शिवनेरी, शिवजन्मभूमी आपल्या स्वतःच्या गाड्यावर, आपल्या स्वतःच्या घरावर, या सगळ्या गोष्टी आता ते आपल्या हृदयावर. प्रत्येक जण आता बॅच लावतो शिवरायांचा आणि चालली शिवभूमी पुढे पुढे. आम्हाला तेच काम करायचं आहे. त्यामुळे मी आपल्याला खात्रीने सांगतो की हा जो विकासाचा जो आराखडा आपण मांडतोय आणि या तालुक्यामध्ये जेवढ्या काही वंचित गोष्टी आहे, अडचणीच्या गोष्टी आहे, त्याच्यावर मला फोकस करायचा आहे. मी आपल्याला सांगतो की मला महिला भगिनीचे 10 लाख रुपयाचा त्यांचा विमा सुरक्षा करायचा आहे. मला बेघरांना 100% घरं मोफत द्यायची आहे. माझे अजेंडे फार उंच आहेत. छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा आपल्याला उभा करायचा आहे उद्याच्या 2 वर्षाच्या आतमध्ये. त्याचे पाय आलेत, इन्स्टॉलमेंट आता चालू होईल, पुढचं स्ट्रक्चर चालू होईल. आणि विशेषत्वाने चारही महाद्वार आहे, या चारही महाद्वारला मला म्हणजे जिथं आपला तालुका चालू होतो तिथं एवढे देखणे महाद्वार बनवायचे शिवरायांचे की जो येईल तिथून प्रवास करताना त्याची प्रत्येकाची आदराने मान या शिवभूमीमध्ये खाली गेली पाहिजे शिवरायांच्या चरणावर. आणि म्हणून हे चारही महाद्वार करायचा संकल्प माझा फार जुना आहे. सुवर्ण मंदिर मला बनवायचं आहे, हॉस्पिटलचा विषय आहे, पण हे सगळं मी करणार आहे या 5 वर्षामध्ये. दाऱ्याघाट आपल्याला फोडायचा आहे. दाऱ्याघाट फुटला आणि आता बिबट सफारी चालू केली, हे पण करायचे. आता बिबट सफारी पैसे येऊन पडलेले आहेत, ते बिबट सफारी चालू करायची. दाऱ्याघाटचा DPR तयार आहे, तो त्याची अंतिम मंजुरी घ्यायची आहे.
या सगळ्या गोष्टी केल्या ना, यातला एकही कुठल्याही कितीही उच्च शिक्षित तरुण असू द्या, हा जुन्नर तालुका सोडून कुठेच जाणार नाही. माझा शब्द जुन्नर तालुक्याला आहे. एकही माणूस कामाशिवाय वंचित राहणार नाही. प्रत्येकाच्या हाताला जबरदस्त काम मिळेल आणि पैसा प्रत्येकाच्या हातामध्ये एवढा येईल की ती सदंताची सगळ्यात चांगली उत्तम जर जागा कुठली असेल तर ती माझी छत्रपती शिवरायांची शिवजन्मभूमी असेल की ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त रोजगार उभा राहिलाय. मला IT hub काढायचा आहे. ठीक आहे, इंडस्ट्री नाही काढू द्या आम्ही. इंडस्ट्री काय होतं, इंडस्ट्री बेकारी वाढते. आम्ही ते पाहिलं, चाकणची परिस्थिती कधी कधी मला अवघड वाटते. खून, दरोडे, मारामाऱ्या, ही बाहेरची जी लोक येतात. हा पण जर IT hub जर उभा केला तर IT हबने काय होणार आहे, आपण इथल्या तालुक्यातल्या आणि आजूबाजूच्या सगळ्या जिल्ह्याच्या आपण 50-55 हजारला मुलांना तरुण आपण ह्या IT हबमध्ये चांगलं काम देऊ शकतो आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं आपण पॅकेजेस देऊ शकतो. त्यामुळे आम्हाला ते अपेक्षित आहे. ही पण संकल्पना माझी नव्याने आहे. आणि विशेष म्हणजे आपण पाहतो की अब्दुल कलाम साहेबांचं स्वप्न होतं की अंतराळ आणि विज्ञान या सगळ्या गोष्टी मूलभूत ह्या भारतातल्या तरुणांनी नर्सरीपासून ज्युनियर KG, senior KG, पहिली, दहावी असं सगळ्या पोर्शनमध्ये ही शाळा त्यांची चालू व्हायला पाहिजे. पण दुर्दैवाने भारतामध्ये ही शाळा चालू झाली नाही. अब्दुल कलाम साहेबांनी सांगितलं होतं भारताने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. ते मिसाईल मॅन होते, त्यांच्याकडे लांबची दृष्टी होती. त्यांचा अग्निपंख जे पुस्तक ते मी वाचलं, अतिशय सुंदर अब्दुल कलाम साहेबांचे विचार होते. पण ते विचार कोणतरी पुढे न्यायला पाहिजे. आपले आजही मुलं शिक्षणाला जातात या संपूर्ण अंतराळाच्या, पण ते जातात कुठे? America, Russia, Japan, German, France, Holland, Poland, त्याच्यानंतर फ्रान्स आणि त्यानंतर चायना. मग आज जर ह्या सगळ्या ठिकाणी आपल्या मुलांनी पैसा खर्च करून जायचं, त्यापेक्षा मी आता निर्णय केला, त्या इस्रो बरोबर माझी महिनाभर बैठक चालली होती. तर मी क्रांतिकारी विचाराचा माणूस आहे, मी क्रांतिकारी विचाराचा कार्यकर्ता आहे. मी नेहमी नवीन स्वीकारतो. आणि मग हे नवीन मध्ये काय आहे, तर जे अब्दुल कलाम साहेबांचं स्वप्न आहे त्या अंतराळ विज्ञानाचं जे शिक्षण आहे, जे शिक्षण आपल्याला गरजेचं आहे, आपला शेतकऱ्यांचा मुलगा वैज्ञानिक व्हायला पाहिजे. 10 एकर जमीन आपण इथं घेतोय आणि त्या जमिनीवर भारतातलं सगळ्यात पहिलं अंतराळ विज्ञानाची जी शाळा आहे, ज्याला आम्ही विज्ञानचा स्पेस या सगळ्यांचा जे सेंटर आहे, ते सगळ्यात पहिल्यांदा भारतामध्ये चालू करणार ही शिवभूमी पहिली असणार आहे. मी म्हणणार नाही शरद सोनवणे, पण माझा तालुका हा पहिला असणार आहे जो ऐतिहासिक निर्णय करणार आहे. त्याचा सगळी जबाबदारी ही माझ्या खांद्यावर आहे. त्यामुळे स्वप्न कितीही जरी मोठी असले तरी माझ्या आवाक्यातली आहे. काय काय असं वाटतं, अरे हे खरं आहे का, खरं शिवाजी महाराजांचा पुतळा होईल का? होणार.
इथे खरं IT क्षेत्र होणार का? होणार. इथे गरिबांना मोफत घर देणार का? देणार. अहो, जे आम्हाला करायचं ते आम्ही करणारच. मी तुम्हाला आधीच सांगितलं की स्ट्रेंथ फार मोठी आहे, विचारधारा उंचीची आहे. माझ्याकडे स्वतःला पैसा फार कमी असेल आयुष्यामध्ये, पण पैशावाली माणसांची कमतरता माझ्याकडे नाहीये, कारण ते सगळे विश्वासावर माझ्यावर काम करायला तयार आहेत. मी तुम्हाला सांगतो, हे जेव्हा महाद्वार मी डिक्लेअर करेल ना, आणि एवढे उद्योजक जबरदस्त या तालुक्यातले, प्रत्येक जण म्हणणार की 2 कोटी रुपयाची मी महाद्वार बांधून देतो. अशी 4 महाद्वाराला 8 कोटीचे माणसं बाहेर लगेच मी बोलायची खोटी फक्त शरद सोनवणे. तर हे कशाचं आहे? हे विचारधारेचा विजय आहे, विश्वास आणि विचारधारेचा विषय आहे.
विश्वास.
त्यामुळे हे मी करणारच. आणि हे केल्यानंतर लोकांना वाटलं की बंदे में कुछ दम आहे, छत्रपती शिवराज्य शिवभक्तामध्ये जबरदस्त ताकद आहे.
शरद.